कमी रेंज मध्ये असलेले हे साडी कव्हर आहे. हे दहा रुपयाला आहे, हे ही पंधरा रुपयाला आहे. एक पॅटर्न आहे, एक हा आहे, ह्या वीस वीस रुपयाला आहे. मध्ये जर घ्यायचे असेल अशामध्ये पण आहे. गिफ्टिंग ही एक पर्स आहे, फोर्टी फाय ला आहे. ते ही मजबूत आहे, पूजा बॅग म्हणून वापरली जाते. फोल्डिंग बॅग आहे, परत ओपन करून दाखवते. छान अशी ही ट्रॅव्हलिंग बॅग आहे. जवळजवळ बरेच कप्पे आहेत. ही आपल्याला मिळेल सेव्हन्टी फाय रुपीज पासून. त्यावेळी हे अशी आपली चेन आहे, हे असं फोल्ड करून आपण आतमध्ये ठेवू शकतो. ची बॅग आहे ही एटी फाय रुपये. सुंदर आहे ही बॅग, मस्त वाटते. आता लेडीज जेंट्स साठी ना ही कॉमन बॅग झाली आहे, ह्याला कॅश बॅग बोलतात. नमस्कार मंडळी, मी Mumbai Chi Chedva. आज मी आहे भायखळा वेस्ट मध्ये. इथे कसं यायचं हे मी तुम्हाला सांगते. भायखळा स्टेशनला तुम्ही उतरलात की तिकडे समोरच गल्ली आहे. तिथे येण्यासाठी तुम्हाला रस्ता क्रॉस करायचा आहे. रस्ता क्रॉस केल्यानंतर ही समोरचीच गल्ली आहे, त्या गल्लीमध्ये यायचं आहे. त्या गल्लीला एक्झॅक्टली बोलतात केळा गल्ली. तर या गल्लीमध्ये आल्यावर तुम्हाला यायचं आहे स्टार बॅग या शॉप मध्ये. हे शॉप खूप जुनं आहे इकडे आणि इकडे आपल्याला खूप सुंदर अशा बॅग मिळतात, ज्या आहेत मॅन्युफॅक्चरिंग आणि होलसेल मध्येही यांच्याकडे आपल्याला मिळून जातील. त्यांचा जो ऍड्रेस आहे अगदी स्टेशनच्या समोर आहे. स्टार बॅग तुम्ही कोणालाही विचारलं तरी सांगतील. आणि इकडे तुम्ही आल्यावर पाच सहा दुकानं सोडली तर हे शॉप आहे. या शॉपचं नाव आहे star bag and cover, manufacturing आणि होलसेलर. आणि ह्यांचा जो पत्ता आहे plot number forty seven, गाला नंबर तीन, Kela market, opposite Kasmin Mazar, station road, Byculla, Mumbai अकरा. इथे तुम्हाला यायचं आहे. आणि ह्याची सर्व डिटेल्स मी तुम्हाला आपल्याला स्क्रीनवर पण दिलेली आहे आणि ह्यांचा नंबरही तुम्हाला देईन. इथे आपल्याला सुंदर असे संक्रांतीसाठी कमीत कमी म्हणजे पंधरा रुपयापासून आपण इथे ना सर्व वस्तू किंवा बॅग आपण घेऊ शकतो. ते आज मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण बघा आणि आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता मी शॉप मध्ये आले. शॉप मध्ये बघा बरेच असे ना आपल्याला खास हळदी कुंकासाठी यांच्याकडे बरंच असं आहे ना छोट्या छोट्या पाउच मध्ये, पर्स मध्ये आणि बरेच असे आपल्याला इथे बघायला मिळतील. त्यापैकी आता मी सुरुवात करते. सगळ्यात कमी रेंज मध्ये असलेले हे साडी कव्हर आहे. हे दहा रुपयाला आहे फक्त. आणि ह्याच्यामध्ये आपण नॉर्मली एक साडी किंवा ड्रेस असा घालू शकतो. हे फक्त दहा रुपयाला आहे. सिंपल मध्ये दहा रुपयापासून आपण सुरुवात करतो. इकडे पर्स मध्ये दाखवण्यासाठी ही जी आहे ही पंधरा रुपयाला आहे. ह्यामध्ये ह्यामध्ये दोन पॅटर्न आहे, एक हा एक पॅटर्न आहे, एक हा आहे. ह्या वीस वीस रुपयाला आहेत. आता आपण बघूया ह्या वारली पेंटिंग मध्ये ट्वेंटी फाय रुपीज. ह्या ट्वेंटी फाय रुपीजला आहे, पंचवीस रुपयाला आहे वारलीमध्ये. ज्यूट मध्ये ह्या आपण पंचवीस रुपयाला आहे. हे बघा. आणि ह्या आता आपण बघूया ह्या कशा आहेत दादा कानामध्ये? फोर्टी. ह्या ज्या आहेत ह्या फोर्टी फाय ला आहे.
मोठे आहेत ह्या. त्याशिवाय बॅक साईडला पण एक चेन आहे. हे फोर्टी फाय मध्ये. आता आपण अजून बघूया ह्या कशा आहेत थोड्या हँगिंग वाल्या जरा. अशामध्ये जर घ्यायचे असेल अशामध्ये पण आहे. गिफ्टिंग साठी छान आहे त्या. फिफ्टी फाय रुपीजला आहे. स्पंज आहे आतमध्ये आणि असे त्याला पट्टे म्हणून अशा बँगलची डिझाईन दिली आहे. हे बघा बँगलची डिझाईन ही अशी. ही एक पर्स आहे फोर्टी फाय ला आहे. अशी डिझाईन आहे आणि याच्यामध्ये आपल्याला कलरही बरेच मिळतील. ही कशी?
थर्टी फाइव
ही थर्टी फाय रुपीजला आहे. अशी ह्या पर्स मध्ये पण दोन कप्पे आहेत. मी सिलेक्टेड दाखवते. हा एक आहे कप्पा आणि बॅक साइडला एक आहे. चेन्स ही मी चेक करते. असे दोन कप्पे आहेत.
चालीस रुपये मोबाइल बैग।
अच्छा, मोबाईल पाउच पण आहे यांच्याकडे मस्त चाळीस रुपयाला. याच्यातही आपल्याला कलर मिळते. असा आहे हा चाळीस रुपयाला आहे. बॅकला स्मॉल कप्पा आहे आणि इथे असा कप्पा आहे. आतमधून अशी आहे ही बॅग. आता थोडे मोठ्यांमध्ये बघूया. हे फिफ्टी फाय रुपीजला आहे. हे मी तुम्हाला खोलून दाखवते कारण मोठ्या बॅगा कशा खोलून दाखवलेल्या बेस्ट आहेत. अशा फिफ्टी फाय मध्ये टिफिन कव्हर पण आहे. हे बघ. आणि आतमध्ये पण त्याचे पट्टेही मजबूत आहेत. आतमध्ये दाखवते. त्यामध्ये तीन साईज आहे, पन्नास, साठ, सत्तर. टिफिन बॉक्स आहे ही. हेही आपण आहे ना हळदी कुंकासाठी गिफ्ट मान म्हणून पण देऊ शकतो. असेही आहे चाळीस रुपयाची. हल्ली आपण बघतो ना ही पूजा बॅग म्हणून वापरली जाते. याच्यामध्ये एक आपली छोटीशी पाण्याची बॉटल ठेवतात, दह्याचा डबा ठेवतात. अशी अदरवाईज आपण बाकी कशासाठी यूज करू शकतो. ही एक आहे. ही एक आहे मस्त सत्तर रुपयाला, सेव्हन्टी रुपीजला. एक चेन आहे आतमध्ये आणि आतमधून अशी सेव्हन्टी रुपीज. बघा फोल्डिंग बॅग आहे ऐंशी रुपयाला. अशी मस्तपैकी आपल्या बॅग मध्ये राहते. फोल्डिंग बॅग आहे, परत ओपन करून दाखवते. ऐंशी रुपयाला आहे आणि आतमधून पण मोठी आहे. कपडाही चांगला आहे ह्याचा आतमध्ये. पण ही सिंगल आहे, ह्याच्यात जास्त आपण काही सामान नाही ठेवू शकत. अशी बॅग आहे. हा आहे बांगड्यांचा बॉक्स. याच्यामध्ये ही साईज मिळेल पन्नास, साठ, सत्तर अशा याच्यामध्ये. हेही आपण वाण म्हणून देऊ शकतो. बऱ्याच मैत्रिणींना माझ्या आवडेल हे देण्यासाठी. ह्याच्यामध्ये छान असे कानातले, बँगल्स काही ठेवू शकतो आपण. आणि याच्यामध्ये बरेच कलर्स आहेत.
एवढे कलर्स आहेत आता रिसेंटली. ही एक बॅग आहे. दादा, ह्या बॅगेची काय किंमत आहे? वीस रुपये. अच्छा, ही एक मी तुम्हाला दाखवते, वीस रुपयामध्ये ही बॅग आहे. ही पण फोल्डिंगची आहे अशी. ही फोल्डिंगची मेकअप पाउच साठी ही बॅग आहे, सेव्हन्टी फाय रुपीज. पहिला कप्पा, हा मधला कप्पा येतो. याच्यामध्ये पण एक तुम्हाला एक्स्ट्रा कप्पे आहेत, दोन, आणि हा तिसरा कप्पा, म्हणजे जवळजवळ बरेच कप्पे आहेत. ही आपल्याला मिळेल सेव्हन्टी फाय रुपीज मध्ये. मेकअप किट बॅग आहे ही. बघूया आपण. ही एक बघा चार सेट आहे. हा मोठा आहे, ह्याच्यामध्ये अजून तीन आहेत. असा सेट तुम्हाला मिळेल पूर्ण चार सेटचा शंभर रुपयाला. इकडे ज्या मी तुम्हाला सर्व बॅग्स दाखवल्या ना, त्या होलसेल मध्येच तुम्हाला मिळतील. इथे रिटेल मध्ये आपल्याला मिळणार नाही, कारण स्पेशली हे होलसेलचं शॉप आहे आणि मिनिमम आपल्याला बारा पीस तर इथे घ्यावे लागतील. आतापर्यंत तुम्हाला जेवढ्या मी बॅग दाखवल्या, आता ही जी आहे ही ट्रॅव्हलिंग बॅग आहे. ही पण मजबूत आहे बॅग, चेन्स वगैरे सगळं एकदम परफेक्ट आहे. हे बघा. आतमध्ये खाली पण याच्या स्पंज आहे. इथे एक छोट पाव अं, म्हणजे पाऊच दिलंय. साईडला चेन आहे, ही चेन आहे. ही आपल्याला कितीला आहे दादा? ही नव्वद रुपयाला आहे. ही नव्वद रुपयाला आपल्याला मिळेल.
Tote bag girls का वन टेन.
ओ, ही बघा एकशे दहा रुपयाला बॅग, मस्त वाटते ना, छान आहे. सिंगल आहे पण छान वाटते. कॉलेज गोईंग मुलींसाठी बेस्ट बॅग आहे ही. मस्त. एकशे दहा रुपये. खणामध्येच आहे पण मोठी आहे. याच्यात आपल्याला कलर्स ही मिळतील. बॅग आहे sling bag, sixty five rupees. ह्याला तीन कप्पे, एक मध्ये कप्पा आहे, मोबाईल किंवा आपला छोटासा पॉकेट ह्याच्यात राहू शकतो. बॅक साईडला एक आहे आणि फ्रंट साईडला एक आहे. अजून एक मी थोडी मोठी बॅग दाखवते, जी आहे एकशे वीस रुपयाला. ही आहे एकशे वीस रुपयाला, मोठी आहे आणि आतमध्येही खोल आहे. मी याच्यासाठी बॅग्स दाखवते आतून, कारण आपल्याला कसं आतमध्ये जास्त सामान ठेवायला लागतं. जास्त सामान एकाच बॅगेत राहायला आपल्यालाही बरं पडतं कॅरी करण्यासाठी. त्यासाठी ही बॅग आहे एकशे वीस रुपये. आता मी तुम्हाला ही छोटी दाखवलेली ह्याच्या आधी, ह्याच्यामध्येच ही मोठी आहे. ह्याच्यामध्ये एक छोटासा पाउच आहे आणि ही एक बॅग आहे एकशे वीस रुपये. अशी पर्स आहे. अजून तुम्हाला अशा गोल मध्येही घेता येतील. दादा, ह्याची काय किंमत आहे? ह्याची सेव्हन्टी फाय रुपीज आहे किंमत.
गोल मध्ये पाहिजे तर गोल मध्ये पण आहे. ह्याची काय आहे किंमत? ही नव्वद रुपयाला आहे. स्लिंग बॅग आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळून जातील. बरेच कलर्स आहे, तुम्ही ते बघणार तर. आणि ह्याची काय किंमत आहे दादा?
ठीक है.
ऐंशी रुपये. ही चेन्स ही चांगले आहेत. बॅक साईडला दोन चेन आहे. ऐंशी रुपये. आता आपण साडी कव्हर बघूया. साडी कव्हर मी ह्या आधीच्याही व्हिडिओ मध्ये दाखवलेला, आता हेही आपण बघूया. हे साडी कव्हर खूप म्हणजे कपडा चांगला आहे. ओपनही आपण करून बघूया. ह्याच्यात पण बऱ्याच साड्या राहतील. जवळजवळ मला वाटतं ह्याच्यात पण पंचवीस तीस साड्या तरी राहतील. असं कव्हर आहे हे बघा, सॉफ्ट आहे. आणि याच्यात तीन कपडे आहे. मध्ये पण एक आहे स्पंज आहे मध्ये. इथे हा हा असा नेटचा थोडा कपडा आणि वरती हा कपडा आहे आणि वॉशेबल आहे त्याशिवाय हे. हा शंभर रुपयाला आहे साडीचा कव्हर, हे शंभर रुपयाला आहे. छान अशी ही ट्रॅव्हलिंग बॅग आहे ज्यामध्ये आपण शर्ट ठेवू शकतो. आणि ह्याच्यामध्ये जवळजवळ माझ्या मते नऊ नऊ किंवा आठ शर्ट राहतील. छान आपण प्रेस करून ठेवले तर ही अशी फुलते नंतर आणि ही पूर्ण अशी ओपनही होते. ही शर्ट साठी आहे स्पेशली. आपण कपाटामध्येही ठेवू शकतो असं. हे एक आपण बघू शकतो कव्हर. याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ आहे ना याच्यात दहा बारा साड्या राहतील. इथनं ओपन करण्यासाठी आहे. मी इथे तुम्हाला तीन साडीचे कव्हर्स दाखवले. हेही एक चांगले आहे कव्हर, खूप मोठं आहे हे पण. पण ह्याचं प्लास्टिक आहे ना, जे नॉर्मल प्लास्टिक आहे तर ते नाहीये, अतिशय उत्तम क्वालिटीचं प्लास्टिक आहे. त्यामुळे हे फाटणं म्हणजे अशक्य आहे लगेच तरी. आणि आपण व्यवस्थित वापरला तर हे जास्त काय टिकेल.
ये सिंगल साड़ी है चालीस रुपये.
आता हे सिंगल साडी कव्हर आहे, ट्रॅव्हलिंग पर्पज साठी हे मी दाखवते. आपण एक साडी याच्यात ठेवून बॅगेमध्ये छान अशी ठेवू शकतो. हे चाळीस रुपयाला आहे. एक मी दाखवते, हे एक शर्ट कव्हर आहे. अं, इथनं पुढून असं आहे, इथे प्रत्येक रॅक मध्ये आपण ठेवू शकतो शर्ट. आणि पाठून अशी चेन आहे, ज्यावेळी आपल्याला पाहिजे नसेल त्यावेळी आपण असं पूर्ण बॉक्स कपाटमध्ये ठेवू शकतो. त्यानंतर जर आपल्याला नको असेल त्यावेळी हे अशी आपली चेन आहे, हे असं फोल्ड करून आपण आतमध्ये ठेवू शकतो. हे असं फोल्डिंगचं कव्हर आहे जे आपण शर्ट साठी यूज करू शकतो. अजून एक आहे, ह्याची किंमत एकशे वीस रुपये आहे. अजून एक मी तुम्हाला दाखवते, हे एक असे आणि असे कप्पे येणार ह्याच्यामध्ये, हे पण आहे एकशे वीस रुपयाला.
आणि हे पण आपण फोल्ड करून हे काढू शकतो आपण आणि फोल्ड करून ठेवू शकतो. हे असं फोल्ड होतं. ट्रॅव्हलिंग साठी पण बेस्ट आहे किंवा आपण घरामध्ये आपल्या कपाटामध्येही ठेवू शकतो असं आहे. हे पण एकशे वीस रुपये. अजून आहे ना मला इथे ना छोट्याशा पर्स दिसल्या, त्या मी दाखवते. हा बटवा आहे जो आहे चाळीस रुपयाला. बटवा आहे हा चाळीस रुपये. या दोन बॅग आहेत, याच्यावर वारली पेंटिंग आहे, ह्याच्यावर थोडी डिझाईन आहे आणि पाठून पण ह्याला चेन आहे, ह्याला पण चेन आहे. आणि ह्या दोन्ही पण आहे फिफ्टी फाय रुपीजला. छोट्याशा अशा आपण अशा घेऊन जाऊ शकतो छान असं बॅग. आता ही एक बॅग आहे, ही पण मी तुम्हाला दाखवते. ही पण मजबूत आहे बॅग, आतमध्ये स्पंज आहे. चेन पण तुम्ही बघा व्हिडिओ मध्ये जवळ ना, स्मूथ आहेत एकदम चेन. आतापर्यंत मी जेवढ्या बॅगा दाखवल्या त्यांची चेन्स मी चेक केले आहेत, कारण चेन चांगले असल्या तर बॅग पण चांगले काळ टिकते. आणि मेन कसं त्याची कपडा व्यवस्थित पाहिजे, क्वालिटी बेस्ट असेल तर ते जास्त काळ टिकते. आता ह्याची किंमत मी तुम्हाला सांगते, पहिले आतमधनं तुम्ही बघून घ्या. अशी ह्याच्यातही सर्व आपल्या वस्तू राहू शकतात बऱ्याच. ह्याची जी किंमत आहे ही सेव्हन्टी फाय रुपीज आहे. आता मी तुम्हाला ना इकडची एक जी मला बॅग आवडली ती मी दाखवली. ज्यूटची बॅग आहे, ही एटी फाय रुपीजलाच आहे. आणि एटी फाय रुपीज मध्ये ही बॅग बघा किती छान आहे. त्याच्यात आपला एक टिफिन, एक छोटी पाण्याची बॉटल, पर्स राहू शकते. इथे एक छोटस असं पाउच किंवा आपले चिल्लर वगैरे ठेवण्यासाठी आहे. आणि ही अशी बॅग आहे, पाठी एक चेन आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला बरेच कलर, बरेच अशी फुलांची डिझाईन मिळेल, जी मी तुम्हाला दाखवते इथे. एवढे कलर्स आहेत याच्यामध्ये. पिंक मध्ये खूप छान आहे. ही एक छान बॅग आहे ब्लॅक मध्ये, ह्याच्यातही आपल्याला कलर्स मिळतील. ही सिंगल पीस आपण वन ट्वेंटी ला आहे, पण इथे मी तुम्हाला जसं सांगितलं होलसेल मध्येच घ्यावे लागते, मिनिमम बारा पीस. ही जी बॅग आहे ना कॉलेज गोईंग मुलींसाठी खूप छान आहे. बुक्स वगैरे छान राहतील आपले, अशी ही बॅग आहे. आणि याची बेल्ट ही लॉंग आहे, खूप सुंदर आहे ही बॅग, मस्त वाटते. आता अजून एक मी तुम्हाला दाखवते, ही थोडी मोठी आहे, जी हल्ली सगळ्यांनाच आवडते. जसं मी बोलली याच्यामुळे आपल्याला त्रास होत नाही, कारण ह्याच्यामध्ये ना थोडं स्पंज टाईप आहे.
ह्याची जी किंमत आहे ही नव्वद रुपये आणि ही तुम्हाला जसं मी सांगितलं स्पंज टाईप असते त्याप्रमाणेच आहे. आणि अशी आतमधना खोल आहे, बरंच सामान याच्यामध्ये राहील. खूप छान आहे ही बॅग पण. इथे ना मला एक छोटं पाऊच दिसलं, तेही मी तुम्हाला दाखवते. खूप छान आहे हे छोटं पाऊच आहे, अठरा रुपयाला आहे. छान आहे हे, याच्यामध्येही आपल्याला बरेच मिळून जातील इथे. हे एक मी तुम्हाला पाऊच दाखवते, हे पण छान आहे. आपला छान चष्म्याचा बॉक्स वगैरे राहू शकतो असं आहे. पस्तीस रुपयाला आहे हे. ही एक सुंदर बॅग आहे, याचे तुम्ही पट्टे बघा, प्लास्टिक मध्ये हे आणि वेगळ्याच टाइप मध्ये, आणि हे तुटणार नाही त्याचं कारणही मी सांगते. यांनी जी शिलाई मारली आहे ना ती बघा डबल आहे, आतूनही मी दाखवते. आणि पूर्ण आतमध्ये स्पंज आहे. बॅक साइडला पण तुम्हाला असं एक कप्पा येतोय आणि ही तुमची फ्रंट साइड आहे ज्याच्यात छान अशी डिझाईन आहे आणि खणामध्ये ह्याची किंमतही मी तुम्हाला सांगते, सत्तर रुपये किंमत आहे. ह्याची जी किंमत आहे सत्तर रुपये. छान आहे आणि याच्यात पण आपल्याला कलर्स मिळतील. आता हा एक मेकअप किटचा बॉक्स आहे, बरंच खण आहे ह्याच्यामध्ये पण. हे बघा, आपले काही असतील मेकअपचे सर्व सामान ते याच्यात राहू शकतं आणि याच्यात कलर्स मिळतील. ही जी आहे एकशे चाळीस रुपयाला आहे. ही दाखवली ना, ही क्वालिटी खूप बेस्ट आहे, याचा कपडाही चांगला आहे आणि जास्त काळ टिकेल. ही जी आहे ही एकशे वीस रुपयाला आहे. याचा कपडा आहे तसा, पण त्यापेक्षा मला ती आवडली म्हणून मी तुमच्याशी शेअर केली ही गोष्ट. ही पण सेम आहे, मेकअप किट बॅग आहे. आता लेडीज जेंट्स साठी ना ही कॉमन बॅग झाली आहे, ह्याला कॅश बॅग बोलतात. ह्याच्यामध्ये तीन साईज येतात, ज्याची किंमत आहे नव्वद रुपये, नाईन्टी फाय रुपीज आणि शंभर रुपये अशी किंमत आहे. आणि ही स्पोर्ट बॅग बघा, प्रत्येक ह्याच्यावर लिहिलेलं असतं स्पोर्ट बॅग. पुढे एक असा कप्पा येतो, मध्ये हा एक येतो आणि आतमध्ये पण एक कप्पा येतो. तर ही ह्याला मोस्टली स्पोर्ट बॅग बोलतात किंवा कॅश बॅग बोलतात. तर ही अशी आहे कॅश बॅग आणि मोस्टली सगळेजण असे घालून यूज करतात कॅश बॅग. हा एक मला इथे आवडलेला छान सेट आहे, जो आपण त्याच्यामध्ये आपल्या लेडीजचं काहीच ठेवू शकतो, मोस्टली मेकअप किट किंवा आपल्या बँगल्स, ज्वेलरी वगैरे सगळं. हा चार सेटचा आहे जो मी तुम्हाला दाखवते. हा बघा, याच्यात चार सेट येणार आणि ह्याची किंमत आहे एकशे ऐंशी रुपये. त्यामध्ये बरंच आहे. हा खाली आहे, आपल्या म्हणजे कोणाला गिफ्ट द्यायचंय त्यासाठी छान आहे. हा सेकंड आहे.
आपण काही ठेवू शकतो याच्यात, असं आहे ते. आणि हा मी वरनाच दाखवते तुम्हाला, हा थर्ड वाला आहे आणि ह्याच्या आतमध्ये एक आहे. असे चार सेटचे, ज्याची किंमत आहे एकशे ऐंशी रुपये, जे आपण गिफ्ट साठी पण छान आहे कोणाला देण्यासाठी. व्हिडिओ तर तुम्ही नक्कीच पूर्ण बघितला असेल. मी इथे बऱ्याच बॅगा दाखवल्या, जे छोट्यात छोटी आणि मोठ्यात मोठी अशा आहेत. आणि इथे जी किंमत स्टार्ट होते ती दहा रुपयापासून आहे. पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, इथे आपल्याला फक्त होलसेलमध्येच बॅग्स मिळतील, कारण यांचं होलसेलचाच शॉप आहे हे. आणि इथे मिनिमम आपल्याला बारा पीस तरी घ्याव्या लागतील, ज्या एकाच पॅटर्न मध्ये असतील बारा पीस. आणि हे बघा किती सुंदर सुंदर डिझाईन आहे. तर ह्या सर्व बॅग्स तर मी तुम्हाला आहे ना छान छान बॅगा तुम्हाला मी दाखवल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.